आवाज येत नाहीये.
ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतमरुजटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानं. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूणनुर्बाणपाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्त्रातुम् आविर्भूतमजं विभुं राम रक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्निं सर्वकामदां. शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुति घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित् मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशकटी प्रभु कुरु रघुतमः पातु रक्षकुलविनाशकृत् जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपुः. एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. पातालभूतलव्योमस्तारिणस्तद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः. रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति. जगज्जेत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत् तस्य करस्था सर्वसिद्धयः. वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहतात्मा सर्वत्र लभते जयमङ्गलम्. आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः। आरामः कल्पवृक्षाणां वीरामः सकलापदाम् अभिरामसि लोकानां रामः श्रीमान् स न प्रभु। तरुणो रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चीरकृष्णाजिनाम्बरौ फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारौ त्रायेतान्नो रघुत्तमौ। आत्तसज्जधनुषा विशस्पृशा वक्षया शुगनसङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रतः सदैव गच्छताम्। सन्नद्धः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः। रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्सा पुरुषः पूर्ण कौसल्येयो रघुत्तमः। वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमान् अप्रमेय पराक्रमः। इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः। रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरः। रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारि। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम। श्रीरामचन्द्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचन्द्र चरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्र चरणौ शरणं प्रपद्ये। माता रामो मत्पिता रामचन्द्रः स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालु। नान्यं जाने नैव जाने न जाने। दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मज पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनम्।
लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्.
गर्जनं भवबीजानां तर्जनं सुखसम्पदां.
गर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमु रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्रीबुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु. हरिओम. भगवद्गीतेकडे वळू आपण. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम. अर्जुन आता खूपच नतमस्तक झालेला आहे भगवंताचं विशाल रूप कळल्यानंतर. तो आता म्हणतोय, 40वा श्लोक आहे. नमः पुरस्तादथ पृष्ठतस्ते नमोस्तुते ते सर्वत एव सर्व. अनंत वीर्याम इति कृतम सर्वं समाप्नोषि ततोसी सर्व. तो म्हणतोय हे अनंत आणि सामर्थ्यशाली, किती शब्द वापरायचाच प्रश्न पडलाय त्याला, इतकं ते विशाल स्वरूप पाहिलेलं त्यांनी. तो म्हणतो की आपल्याला पुढून मागून नमस्कार. नेहमी आपण पुढून करतो म्हणजे मागूनही करतो, इतकं ते विशाल इतकं महत्वपूर्ण आहे, त्यामुळे मागूनही नमस्कार असं तो म्हणते. पुन्हा म्हणते हे सर्वात्मका, आपल्याला सगळ्या बाजूने नमस्कार, तर पुढून मागून नाही, सगळ्या बाजूनेच नमस्कार आहे असं म्हणतोय तो. कारण त्या रूपाला दिशाच नव्हत्या ना, मागच्या वेळा म्हटलं की दिशाही समजत नाही म्हटलं तर, म्हणून तो म्हणतोय की सर्व बाजूने तुम्हाला नमस्कार असं, कारण तुम्ही अनंत आहात आणि सगळ्या विश्वाची निर्मिती केली म्हणजे पराक्रमी पण आहात, म्हणून तुम्ही सगळं जग व्यापलंय.
म्हणून सर्व रूप आहात तुम्ही, म्हणून तुम्हाला सर्व बाजूने नमस्कार असं तो म्हणतोय. आता पुढचे दोन श्लोक जोडून आहेत ते आपण घेणार आहोत. सखेति मत्वा प्रसवम यदुक्तम हे कृष्ण हे यादव हे सखेती अजानतः महिमानं यवेदम तवेदम मया प्रमादात प्रणयेन वापी यच्चावासार्थम असत्कृतोसि विहारशय्यासन भोजनेषु एकोथ वाप्यच्युत तत्समक्षम तत्क्षामये त्वामह प्रमेयम. भगवान थोडे अवतारी आहे ते थोडा अंदाज त्याला आलेला होता, म्हणून युद्धाच्या वेळात त्यांनी कृष्णालाच मागून घेतलं होतं आपल्या बाजूने. पण आता हे म्हणजे परमात्मा स्वरूप आहे हे त्याला कळलेलं आहे आणि म्हणून ते पुष्कळ विशेषण लावलेत त्यांनी. आता ती विशेषणाची यादीच या दोन सगळ्या श्लोकात दिलेली आहे की तुमचा हा जो प्रभाव आहे तो मी जाणलाच नाही इतके दिवसात, इतके वर्षामध्ये. मी तो क्षमा मागतोय तेव्हा लक्षात घ्या की आपण माझे मित्र आहात असे मानलं आणि मग प्रेमाने किंवा चुकीने हे कृष्णा, हे यादवा, हे सख्या असे विचार न करता तुमच्या पुढे मांडले सगळे. तुम्हाला एकेरी शब्दामध्ये बोलत होतो आपण मित्र म्हणून. पण हे अच्युता माझ्याकडून पण आणखी सांगते की विनोद म्हणून किंवा फिरताना, झोपताना, बसायच्या वेळी, भोजन करताना, आपल्या एकांतात किंवा मित्रांच्या समक्ष जो अपमान झाला असेल माझ्याकडून, कारण तो सख्यासारखाच माणूस, समवयस्कच होते ते. आणि श्रीकृष्ण म्हणजे अर्जुनाचे मेहुणे एका अर्थाने, एका अर्थाने भाऊही होते, एका अर्थाने मेहुणे पण होते. श्रीकृष्णाची बहीण सुभद्रा अर्जुनाची पत्नी, त्यामुळे ते समवयस्क असल्यामुळे अरे तुरेच सगळं चालायचं. आणि मग आता अर्जुन म्हणतोय की ते माझं चुकलंच की तुम्ही एवढे मोठे तर मला माहिती नव्हतं, आता कळलंय. म्हणून अशा सगळ्या वेळी मित्रांच्या समक्ष किंवा अपरोक्ष माझ्याकडनं जर तुमचा अपमान झाला असेल तर त्या अपराधाची प्रभावशाली अशा आपणाकडे मी क्षमा मागतोय. इतके वर्ष वापरलंय अरे तुरे, पण आता म्हणते आता क्षमा मागतो, आता कळलं मला तुम्ही कोण आहात ते. इतका विनम्र झालेला आहे अर्जुन या ठिकाणी. आणि पुन्हा ही विनम्रता अजून चालू आहे त्याची, काही आहे ती पुढच्या उद्या बघू आपण. आज इथेच थांबूया. हरिओम.
हरिओम सर. हरिओम गुरुजी.
हरिओम गुरुजी.
हरिओम गुरुजी.
हरिओम.
हरिओम.
हरिओम गुरुजी.
काय बंद कसं करा तेच कळत नाही.
युट्यूब का?
हो ना, ते झाली वाटतं मीटिंग बंद झाली. कशी झाली ती चटकन येत नाही, ती एंड मीटिंग लवकर येत नाही. कारण मीटिंग चालू आहे.
अरे, एक घ्या म्हणलं तर प्लेट प्लेट घेतली तर आता एकदम कुठंच.